आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावांमधील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या व्हिडिओच्या माध्यमातून. तासगावनंतर पंढरपूरही संशयाच्या भोवऱ्यात. चीनचा बेदाणा पंढरपूरच्या कोल्ड स्टोरेजमध्ये, शेतकऱ्यांमध्ये संशय, बेदाणाच्या बाजारात काळा खेळ. पंढरपूर तालुक्यातील कोल्ड स्टोरेज आणि काही व्यापाऱ्यांच्या आडतीवर संशयास्पद चीनचा बेदाणा साठवण्यात आल्याची शक्यता व्यक्त होत आहे आणि या प्रकरणामुळे स्थानिक बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक कमी दर दिले जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून केला जात आहे. जी रामजीच्या कामांना गडचिरोलीत ब्रेक, नरेगाची सुरू असलेली कामे पूर्ण होणार, पाणंद रस्त्याच्या मजबूतीकरणाकडे दुर्लक्ष. सोने चांदीच्या किमतीत मोठी घसरण, चांदी पंधरा तर सोने पाच पॉईंट सात टक्क्यांनी घसरले. जागतिक बाजारात भाव पडले. गेल्या आठवड्यापासून वेगाने वाढत असलेल्या सोने आणि चांदीच्या किमती सोमवारी वर्षातील सर्वात मोठी घसरण झाली. जागतिक किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात नफा वसुली दबावामुळे सोन्याच्या किमती त्यांच्या शिखर पातळीपासून पाच पॉईंट सात टक्क्यांनी घसरल्या, तर चांदीच्या किमती पंधरा टक्क्यांनी घसरल्या. नवीन वर्षापासून रेशनमध्ये ज्वारी बंद, जानेवारीपासून मूळ धान्याप्रमाणे लागू. गहू आणि तांदूळ वाटपामध्ये सुधारणा. पिंपरी चिंचवड शहरातील शिधापत्रिका धारकांना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात गव्हाबरोबरच ज्वारीचे देखील वितरण करण्यात आलेले होते. छत्रपती संभाजीनगर विभागात दोन पॉईंट पन्नास लाख शेतकरी वंचित, ई केवायसी न केल्याचा फटका, विभागातील शहाऐंशी लाखांवर शेतकऱ्यांना मदत. लिंकिंगवरून कंपन्या आणि विक्रेत्यांमध्ये ब्लेम गेम, शेतकऱ्यांच्या लूटप्रश्नी संघटनांचे एकमेकांकडे बोट. नवीन वर्षात चार महिने विवाहांना ब्रेक, जानेवारी, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये मुहूर्त नाही. अंगणवाडी सेविकांच्या मानधनाचा मार्ग मोकळा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे डिसेंबर महिन्याचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारने मानधन आणि प्रोत्साहन भत्त्यापोटी एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आजही हुडहुडीच, राज्यात पुन्हा थंडीच्या लाटेचा इशारा. अहिल्यानगर जिल्ह्यात किमान तापमान सात पॉईंट सात अंश सेल्सिअस, आणखी तीन दिवस संकट कायम राहणार. अहिल्यानगर जिल्ह्यात ओव्हरलोड ऊस वाहतुकीला ब्रेक लागणार. जिल्हाधिकारी कार्यालयात कारखानदार, आरटीओ आणि पोलीस यांची बैठक. जिल्ह्यात बेशिस्त आणि धोकादायक ऊस वाहतुकीमुळे दरवर्षी शेकडो निष्पाप नागरिकांचा जीव जात असून ही परिस्थिती थांबवण्यासाठी ठोस उपाययोजना राबवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे. अफगाणिस्तानच्या नावाखाली सुरू आहे चीनच्या बेदाण्याची आयात. सांगलीतील व्यापाऱ्यांचा गंभीर आरोप. दोन हजार टन बेदाण्याची सांगलीमध्ये आवक. चुकीच्या मार्गाने तब्बल दोन हजार टन निकृष्ट दर्जाचा बेदाणा सांगली जिल्ह्यात दाखल झाला असून यामुळे स्थानिक शेतकरी आणि प्रामाणिक व्यापाऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत असल्याचं स्पष्ट झालं आहे. शिक्षक भरतीतील प्रमाणपत्र अटीमुळे हजारो मराठा उमेदवार होणार बेरोजगार. खुल्या प्रवर्गातून तीव्र नाराजी. S C B C, E W S आणि प्रवर्गात प्रमाणपत्र सादर करावे लागणार.
उमेदवारांनो, घरी शौचालय असल्याचे प्रमाणपत्र द्या आणि नंतरच अर्ज दाखल करा. निवडणूक आयोगाकडून पहिल्यांदाच अट होणार प्रत्यक्ष तपासणी. उमेदवारी अर्ज बाद होऊ शकतोय. शौचालय वापराबाबत प्रमाणपत्र नसल्यास अर्ज अवैध ठरू शकतोय. तसेच खोटी खोटी माहिती दिल्यास उमेदवारी धोक्यात येऊ शकते. शिवाय निवडणुकीनंतर देखील अपात्रतेचा धोका कायम असतो. आता डॉक्टर लिपीचा उलगडा होणार, प्रिस्क्रिप्शन सुस्पष्ट लागणार. प्रिस्क्रिप्शन लिहिणे झाले बंधनकारक, एम एस सीचा कठोर आदेश. बऱ्याचदा डॉक्टरांचे प्रिस्क्रिप्शन समजणे इतके कठीण असते की रुग्णांना, फार्मसिस्टला किंवा इतर डॉक्टरांना समजत नाही. यामुळे चुकीचं औषध लिहून दिलं जाऊ शकतंय, डोस चुकू शकतात किंवा गंभीर आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो. तथापि जागतिक आरोग्य संघटनेने हा मुद्दा गांभीर्याने घेतलेला आहे. वडवणी तालुक्यात दुष्काळ अनुदानात अफरातफर, एका गावच्या लाभार्थ्यांची नावे अनेक गावात, तहसील कर्मचाऱ्यांसह लेखनिकाचा देखील सहभाग. वडवणी तालुक्यामध्ये वर्ष दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या दुष्काळ आणि अतिवृष्टीच्या अनुदानामुळे एकाच गावातील लाभार्थ्यांची अनेक गावांमध्ये नावे असून यामध्ये वडवणी तहसीलमधील एक कर्मचारी आणि एका तलाठ्याचा लेखक लेखनिकाचा सहभाग आहे. गोंदिया जिल्ह्यात चारशे नऊ कोटींच्या चुकाऱ्यांमुळे पन्नास हजार शेतकरी अडचणीत. धान खरेदी सुरू पण निधी मिळेना. एक लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांची नोंदणी केली. गडचिरोली जिल्ह्यात अवकाळीच्या जखमेवर अखेर फुंकर, छप्पन्न कोटींची मदत थेट खात्यात निधी. पन्नास हजार हेक्टरवरील पिकांना फटका, पोर्टलवर याद्या अपलोड न झाल्याने मदत वितरण रखडले. अवकाळीमुळे पीक नुकसानीसाठी सात डिसेंबर रोजी शासन निर्णय आलाय. मात्र ई पंचनामा डिस्ट्रीब्युशन पोर्टलवर तांत्रिक अडचणीमुळे हा शासन निर्णय अद्याप सक्रिय झालेला नाही. दोन ते तीन जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान तो पोर्टलवर सक्रिय करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. नागपूर जिल्ह्यात केवळ पाच हजार सहाशे चौदा क्विंटल सोयाबीन खरेदी, नोंदणीकडे शेतकऱ्यांची पाठ. किमान आधारभूत किंमत खरेदी प्रक्रिया. एनसीसीएफने नागपूर जिल्ह्यात केवळ नऊ खरेदी केंद्र सुरू करून किमान आधारभूत किंमत प्रमाणे सोयाबीन खरेदीला नोव्हेंबरऐवजी डिसेंबरमध्ये सुरुवात केली. या सर्व केंद्रावर केवळ एक हजार सातशे सत्याऐंशी शेतकऱ्यांनी एम एस पी दराने सोयाबीन विकण्यासाठी नोंदणी केली आहे. धानाचे भाव दोनशेने घसरले, शेतकरी आर्थिक संकटात, व्यापाऱ्यांची एकजूट, शेतकऱ्यांची कोंडी, दीड किलोची सर्रास कपात. सध्या बाजारात धानाचे भाव अवघे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल इतके असून उत्पादन खर्चाच्या तुलनेत हे दर अत्यंत अपुरे ठरत आहे. आता आठ दिवसांपूर्वी धानाला दोन हजार आठशे रुपये भाव होता, मात्र आठ दिवसातच दोनशे रुपयांनी व्यापाऱ्यांनी भाव कमी केले आहेत. साप विषारी की बिनविषारी रॅपिड गतीने कळणार, उपचार सोयीचे होणार. रॅपिड टेस्ट किट सर्वच सरकारी आरोग्य संस्थांना उपलब्ध करण्याचा राज्य शासनाचा निर्णय. स्नेक वेनम रॅपिड टेस्ट किटमुळे पाच ते दहा मिनिटात रक्त नमुना वापरून विषारी साप चावला आहे की नाही हे कळतं. यामुळे रुग्णावर उपचार करणं सोयीचं होणार आहे.
तळवाडे दिगर येथे शेतकऱ्यांनी केले शोले स्टाईल आंदोलन. अवकाळी अनुदान यादीत घोळ, ग्रामसेवकावर उडवाउडवीची उत्तरे दिल्याचा आरोप. यापुढे गावात कोणतेही नुकसान झाल्यास त्याचे पंचनामे ग्रामपंचायतीऐवजी थेट तलाठी कार्यालयामार्फत करण्यात यावेत व त्याचे सर्व अधिकार शासन स्तरावरून तलाठी कार्यालयात द्यावेत, अशी मागणी या शेतकऱ्यांनी निवेदनात केलेली आहे. तुरेऊचे उत्पादन कमी, दर पडलेलेच, बाजारात हमीभावापेक्षा कमी भाव. दुधनी बाजार समितीत गतवर्षी नऊ हजार पर्यंत तर यंदा अब तक सहा हजार चारशे ते सात हजार दोनशे रुपयांचा दर मिळतोय. फळबाग लागवडीत वाशिम पिछाडीवर. राज्यातील वाशिमचा वाटा केवळ एक पॉईंट अकरा टक्के. फळबाग क्षेत्राच्या सुमारे चौऱ्याऐंशी टक्के क्षेत्रावर संत्रा. राज्याच्या तुलनेत वाशिम जिल्ह्यात फळबाग लागवड क्षेत्र कमी असण्यामागे पाण्याच्या शाश्वत सुविधांची उणीव, मोठ्या सिंचन प्रकल्पांचा अभाव, जोखीम पत्करण्याची शेतकऱ्यांची मर्यादित तयारी तसंच संत्र्यावर असलेले अवलंबित्व हे प्रमुख कारणे मानली जात आहेत. अकोला जिल्ह्यातील सावरगाव धरणाचे पाणी रब्बीसाठी नदीपात्रात सोडा, शेतकऱ्यांचा ठिय्या. अकोला येथील जलसंधारण विभागाच्या कार्यालयात सावरगाव परिसरातील शेतकऱ्यांचे आंदोलन. थकीत आणि नियमित कर्जदारांची माहिती शासनाने मागवली. प्रस्तावित शेतकरी कर्जमाफीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने जिल्हा बँकांसह सहकारी संस्थांकडून थकबाकीदार तसेच नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांची सविस्तर माहिती मागवलेली आहे. अनुदान घोटाळ्यातील रक्कम भरण्यास शेतकऱ्यांना मुदतवाढ. पिंपळगाव खुर्द अनुदान वाटपातील गोंधळाबाबत तहसीलदारांचे शेतकऱ्यांना आश्वासन. शेतकऱ्यांची कोणतीही चूक नसताना आणि कोणतीही मागणी नसताना तलाठ्याच्या चुकीमुळे शेतकऱ्यांना वाढीव अनुदान मिळाले. या शेतकऱ्यांचा दोष काय? शेतकरी ही रक्कम यथावकाश परत करतील, मात्र आठ दिवसात रक्कम न भरल्यास शेतीवर बोजा बसवण्याची धमकी देणे हा कोणता न्याय आहे? शेतकऱ्यांना रक्कम परत करण्यासाठी मदत मुदतवाढ द्यावी, तगादा लावू नये, शेतकऱ्यांची मागणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशा दैनंदिन शेतकरी बातम्या अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा.